धन्य धन्य निवृत्तीनाथा काय महिमा वर्णावा असे अभंग मुखी गात हातात वारकरी संप्रदायाच्या पताका, महिलांनी डोक्यावर घेतलेले तुळशीपात्र, विनेकरी टाळकरी मानाच्या दिंड्यांसह हजारो वारकऱ्यांनी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा जय जयकार करीत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान केले. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या आषाढी वारीनिमित्त संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळ्यासाठी कालपासूनच मानाच्या दिंड्यांसोबत हजारोंच्या संख्येनं वारकरी भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल झाले. सकाळी निवृत्तीनाथांच्या मंदिरात संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर संस्थांच्या वतीनं मानाच्या दिंड्यांचे प्रमुख यांना नारळ आणि कपाळी बुक्का लावून सत्कार करण्यात आला. त्यानंतर पुंडलिक वरदे हरी विठ्ठलचा गजर करीत पायी दिंडी सोहळ्याचा प्रारंभ करण्यात आला. पानाफुलांनी सजवलेल्या चांदीच्या रथामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची मूर्ती आणि पादुका ठेवण्यात आल्या होत्या. रथास फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. रथाच्या पुढे बैलगाडीमध्ये नगारा ठेवण्यात आला होता. त्यामागे बैलगाडीवर सनई चौघडा होता. त्यामागे बँड पथक होते. रथाच्या पुढे मानाच्या संत निवृत्तीनाथ समाधी संस्थान श्री विठ्ठल मंदिर गावठाण दिंडी सिन्नर, हरिभक्तपरायण श्री एकनाथ महाराज गोळेसर दिंडी कुंदेवाडी सिन्नर, हरिभक्तपरायण मोहन महाराज बेलापूरकर दिंडी पंढरपूर या 4 दिंड्या होत्या. तर रथाच्या मागे मानाच्या 35 दिंड्या अतिशय शिस्तबद्धरित्या सहभागी झाल्या होत्या. दुपारी 2:30 वाजता नाथांच्या मंदिरासमोरून पालखी प्रस्थान झाले. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके यांनी त्यांच्या पतीसह संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या मूर्तीस कुशावर्त तीर्थावर स्नान घालून पूजा अभिषेक केले आणि यावेळी विश्वस्त तथा पुजारी हरिभक्तपरायण जयंत महाराज गोसावी, संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, पालखी सोहळा प्रमुख गोकुळ गांगुर्डे, सचिव श्रीपाद कुलकर्णी, विश्वस्त कांचन जगताप, अमर ठोंबरे, नारायण मुठाळ, निलेश गाडवे, मनोज कुमार राठी, राहुल साळुंके, भानुदास गोसावी, योगेश गोसावी, सच्चिदानंद गोसावी, महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर, व्यवस्थापक गंगाराम झोले, संदीप मुळाने, विष्णू बदादे, दादा आचार्य आदी उपस्थित होते. आणि यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी पालखी प्रस्थान सोहळ्याला भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. माजी नगराध्यक्ष सुनील अडसरे यांच्या बैलजोडीला महानिर्वाणी आखाड्यापर्यंत बैल जोडण्याचा मान मिळाला. तर येथून पंढरपूरपर्यंत निवृत्ती दगू भुजाडे राहणार विसापूर, सचिन सुधीर शिकरे राहणार त्र्यंबकेश्वर आणि मातुलेश्वर भजनी मंडळ मातोरी यांच्या बैलजोड्या अलटून पलटून रथाचे सारथ्य करणार आहेत. येथील विंग्स फ्लोरा डेकोरेटर्सचे संचालक कैलास माळी आणि रवींद्र माळी यांनी रथ सजावटची सुरुवात केली असून दरवर्षी ते स्वखर्चाने नाथांची सेवा करत आहेत. त्यांनी अत्यंत आकर्षकपणे पानाफुलांनी रथ सजवला होता. पालकमंत्री दादा भुसे, आमदार हिरामन खोसकर यांनी पालखी प्रस्थान सोहळ्याला भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.